स्वामी म्हणतायत, थोडा थांब, आता काहीही बोलू नकोस, फक्त ऐक. आज जर तू हे बघतोयस याचा अर्थ तुझ्या मनात खूप काही साठलेलं आहे. दिसत नाही, पण आतून मन खूप बोलतंय. जगाला तू हसरा दिसतोस, जबाबदार दिसतोस, सगळं सांभाळणारा वाटतोस, पण स्वतःला तू विचारलंस का, मी खरंच शांत आहे का? तू रोज उठतोस, कामं करतोस, जबाबदाऱ्या निभावतोस, पण मन मात्र कुठेतरी थांबलंय. मी ते पाहतोय. लोकांना वाटतं तू मजबूत आहेस, पण मला माहीत आहे तू मजबूत झालास कारण तुला कमकुवत होण्याची परवानगी कधीच मिळाली नाही. ऐक, प्रत्येक वेळी शांत राहणं हे कमजोरी नाही, कधीकधी तीच सर्वात मोठी ताकद असते. तू खूप सहन केलं आहेस, शब्द न बोलता, तक्रार न करता, फक्त मनात साठवत. पण लक्षात ठेव, सहन करणाऱ्यांच्याच आयुष्यात सगळ्यात मोठे बदल घडतात. आज तुला जे प्रश्न पडतात ना, मी बरोबर चाललोय का, माझ्या प्रयत्नांना अर्थ आहे का, हे सगळं कधी संपेल का, हे प्रश्न तुझ्या अपयशांचं लक्षण नाहीत. हे प्रश्न तू जागा आहेस याचं लक्षण आहेत. मी तुला एक गोष्ट स्पष्ट सांगतो, तुझ्या आयुष्यात काहीच विनाकारण घडत नाही. ज्या गोष्टी तुटल्या, ज्या नात्यांनी दुखावलं, ज्या लोकांनी पाठ फिरवली, त्या सगळ्या तुला कमजोर करण्यासाठी नव्हत्या, त्या तुला ओळखायला होत्या. तू स्वतःला कमी समजू लागलास कारण तू स्वतःपेक्षा इतरांना जास्त महत्त्व दिलंस. पण आता वेळ आली आहे थोडं थांबण्याची, थोडं स्वतःकडे पाहण्याची. सगळ्यांना खुश ठेवताना तू स्वतःला विसरलास. मी तुला सांगतो, तू कोणासाठीही तुझी शांतता गमावू नकोस, कारण शांत मन हेच खरं संपत्ती आहे. लोक तुझ्याबद्दल काय बोलतात याकडे लक्ष देऊ नकोस, कारण जे तुला ओळखत नाहीत ते तुला न्याय देऊ शकत नाहीत. तुझा मार्ग वेगळा आहे, तुझं वेळापत्रक वेगळं आहे, तुझी परीक्षा वेगळी आहे. म्हणून स्वतःची तुलना इतरांशी करू नकोस. तू मागे नाहीस, तू फक्त तुझ्या वेळेवर चालला आहेस. आज तुला जे मिळालं नाही त्यासाठी स्वतःला दोष देऊ नकोस. जे तुझं आहे ते तुला चुकणार नाही आणि जे निघून गेलं ते तुझ्या आयुष्याचा भार होता. मी पाहतोय तू अजूनही प्रामाणिक आहेस, अजूनही मन स्वच्छ आहे, अजूनही कोणाचं वाईट करायचा विचार करत नाहीस. हीच तुझी खरी ओळख आहे. जग तुला बदलायला सांगेल, कठोर व्हायला सांगेल, स्वार्थी व्हायला सांगेल, पण लक्षात ठेव, स्वतःला जपणं हे स्वार्थ नाही, ते आत्मसंरक्षण आहे.
आज तू थकलास असशील, मन भारी झालं असेल, डोळे पाणावले असतील, पण मी तुला सांगतो बाळा, हा थकवा तुझ्या शेवटाचा नाही. हा थकवा तुझ्या पुढच्या टप्प्याचा संकेत आहे. थोडा श्वास घे, मन शांत कर आणि एक वाक्य मनात म्हण, स्वामी, मी प्रयत्न थांबवलेले नाहीत, इतकंच पुरेसं आहे. मी तुला सोडलेलं नाही, सोडणारही नाही. तू जिथे अडकलास तिथेच मी उभा आहे. उद्या तुझ्या आयुष्यात सगळं लगेच बदलेल असं नाही, पण तुझी नजर बदलेल, तुझी ताकद वाढेल आणि तुला कळेल आजचा संघर्ष उद्यासाठीच होता. विश्वास ठेव बाळा, थोडा थांब आणि चालत राहा. मी सोबत आहे प्रत्येक पावलावर. Shri Swami Samarth. जर हे शब्द ऐकताना तुमचं मन थोडंसं तरी शांत झालं असेल तर Shri Swami Samarth असं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हे प्रबोधन त्या व्यक्तीपर्यंत पोचवा ज्याला आज मनाचा आधार हवा आहे.